नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी मुलांच्या आवडीची भेंडीची भाजी आणि ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं सगळ्यात आधी मी अर्ध भेंडी घेतली, ती ना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. आता भेंडीची भाजी जर म्हणलं तर मुलांना खूप आवडीने खातात. माझ्या दोन्ही मुलांना भेंडीची भाजी खूप आवडते. आता ना यामध्ये तेल गरम करायला ठेवलं कढईमध्ये, त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आणि आपण ही चिरून घेतलेली भेंडी यामध्ये घालायची. आता ही भेंडी ना आपल्याला चांगली अशी परतून घ्यायची आहे. आता ही भेंडी आपण चांगली परतून घेऊया. आता ही भेंडी परतते तोपर्यंत आपण ना यासाठी लागणारा शेंगदाण्याचं कूट आणि मिरचीचा ठेचा आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. तर इथं भेंडी परतत आली, यामध्ये आपल्याला घालायचं मीठ आणि मिठामध्येच आपल्याला ही भेंडी परतून घ्यायची आहे. आता ही भेंडी चांगली परतून झाली की यामध्ये ना आपल्याला लिंबू घालायचं. लिंबू घातले की काय होतं की भेंडीचा चिकटपणा असतो ना तो कमी होतो, किंवा यामध्ये तुम्ही चिंचेचा कोळही घालू शकता. आता इथं एक आपण अर्धा लिंबू पिळून घातले आणि ही भेंडी आपण परत चांगली परतून घेऊ. आता ही भेंडी चांगली परतली की यामध्ये ना आपल्याला घालायचा मिरचीचा ठेचा. इथं मी मिक्सरलाच मिरची बारीक करून घेतली. मिरचीचा ठेचा अंदाजानुसार घालायचा, मुलं कितपत तिखट खातात या अंदाजानुसार. आणि यामध्ये घालायचं आता शेंगदाण्याचं कूट. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घेऊन चांगलं याला परतून घ्यायचं आहे. आता इथे हे सगळं छान असं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक पिकलेला टोमॅटो घालायचा आहे. म्हणजे ना मस्त अशी रंगबिरंगी भेंडीची भाजी आपली तयार होते. दिसायलाही छान लागते आणि खायलाही खूप छान लागते आणि ती भाजी तेवढीच पौष्टिकही तयार होते. आता ही सगळी अशी परतून झाली आणि आपली ही भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तर हे बघा, अशी मस्त अशी आपली चटपटीत भेंडीची भाजी मुलांना खाण्यासाठी तयार झाली. चला मग, आवडली ना भेंडीची भाजी? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटूया नवीन आणि मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.